मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आज चोपडाचा बाजार आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर ठिकाणी बैलजोड्या वगैरे आलेल्या आहे. आज आपण तुम्हाला आपल्या अंबाडे गावाचे व्यापारी दीपेश भाऊ धनगर यांची बैलजोडी दाखवतो. नमस्कार दीपेश दादा.
नमस्कार.
कशी आहे दाताला बैलजोडी?
करदाते.
दाताला करदात करते का? चालू आहे संपूर्ण शेती कामाला? असं आहे का? बघा मित्रांनो, संपूर्ण शेती कामाला चालू आहे. दाताला करदात करते का?
हो.
गाडी वखराची पूर्ण गॅरंटी भेटेल?
गॅरंटी, पूर्ण.
बघा मित्रांनो, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर काय किंमत आहे दीपक दादा?
त्यांचे 90,000 रुपये.
90 सांगायला आहे का? व्यवहारात काही कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हो.
सांगायची किंमत असते.
सांगायची.
समक्ष म्हणजे शेतकरी आल्यावर एक शब्द शेतकरीच्या, दुसरा शब्द व्यापारीच्या, या दोन गोष्टींमध्ये व्यवहार होईल. मित्रांनो, जर तुम्हाला जर अशीच जर चांगली बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर आपल्या अंबाडे गावाचे व्यापारी, त्यांच्याकडे नेहमी म्हणजे असे माळवी वगैरे बैलजोड्या येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. त्यांच्याशी असे म्हणजे चांगले चांगले मोठ्या मोठ्या साईजचे माळवी, गावरान अशा बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. खरेदीसाठी संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे मित्रांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.